भाजपचे मंत्री गिरीश महाजन यांनी हिंगोलीमध्ये गुप्त बैठक बोलावलेली आहे. भाजप आमदार तानाजी मुटकुळे, माजी खासदार शिवाजी माने यांच्यासोबत महाजनांची गुप्त बैठक झाली आणि या मतदारसंघात शिवसेनेच्या बाबुराव कदम कोहळीकर यांना उमेदवारी दिल्यामुळे भाजपचे 3 इच्छुक उमेदवार नाराज होते. रामदास पाटील, शिवाजी जाधव आणि श्यामभारती महाराज यांनी बंडखोरी करत आपला उमेदवारी अर्ज दाखल केला आहे. त्यामुळे महायुतीची डोकेदुखी वाढली. हे बंड शमवण्याची जबाबदारी फडणवीसांनी गिरीश महाजनांवर सोपवलेली आहे आणि या बंडखोरांची मनधरणी कशी करता येईल त्यावर या बैठकीमध्ये चर्चा केली जाते आहे. गजानन देशमुख आमचे प्रतिनिधी यावेळेस आपल्याबरोबर फोन लाईनवरून जोडले गेलेले आहेत. गजानन, काय अधिकची माहिती? तर गिरीश महाजन यांनी हिंगोलीमध्ये एक गुप्त बैठक बोलावलेली आहे. भाजपमध्ये 3 जणांनी बंडखोरी केली आणि त्यामुळे आता ही बंडखोरी शमवण्यासाठी म्हणून गिरीश महाजन जे आहेत ते आता आपण बघतोय की ॲक्शन मोडवर आलेले आहेत. त्यांनी 3 भाजप बंडखोरांच्या मनधरणीसाठी बैठक बोलावलेली आहे आणि आता त्यांची ही बैठक जी आहे ती यशस्वी होते का, नेमकं या गुप्त बैठकीत काय ठरतं हे पाहणं देखील तितकंच महत्त्वाचं ठरेल. हिंगोलीमध्ये महायुतीची डोकेदुखी वाढलेली आहे. भाजपचे मंत्री गिरीश महाजन आता हिंगोलीमध्ये सक्रिय झालेले आहेत. त्यांनी एक गुप्त बैठक बोलावली आणि भाजप आमदार तानाजी मुटकुळे, माजी खासदार शिवाजी माने यांच्यासोबत महाजनांनी ही गुप्त बैठक बोलावली होती आणि या बैठकीला अद्याप सुरुवात झालेली आहे. या मतदारसंघात शिवसेनेच्या बाबुराव कदम कोहळीकर यांना उमेदवारी दिल्यामुळे भाजपचे 3 इच्छुक उमेदवार नाराज झाले होते. रामदास पाटील, शिवाजी जाधव आणि श्याम भारती महाराज यांनी बंडखोरी करत आपला उमेदवारी अर्ज दाखल केलेला आहे. त्यामुळे महायुतीची डोकेदुखी वाढली. हे बंड शमवण्याची जबाबदारी फडणवीसांनी गिरीश महाजन यांच्यावर सोपवलेली आहे. या बंडखोरांची मनधरणी कशी करता येईल त्यावर या बैठकीत आता चर्चा केली जाते आहे. गिरीश महाजन हे आपण बघतोय की या ठिकाणी ॲक्शन मोडमध्ये आलेले आहेत. महायुतीची डोकेदुखी दूर करण्यासाठी गिरीश महाजन यांनी ही गुप्त बैठक बोलावल्याचं कळत आहे. 3 भाजपचे बंडखोर ज्यांनी उमेदवारी अर्ज दाखल केला होता त्यांना आता कशा पद्धतीने समजावता येईल हे देखील पाहणं महत्त्वाचं ठरेल. हिंगोलीमध्ये 3 भाजपच्या बंडखोरांच्या मनधरणीसाठी गिरीश महाजन हे सध्या हिंगोलीमध्ये तळ ठोकून आहेत आणि तिथं त्यांनी ही बैठक बोलावलेली आहे. यावेळेस एक सगळ्यात महत्त्वाची बातमी आपण बघतोय. हिंगोलीमध्ये 3 भाजप बंडखोरांच्या मनधरणीसाठी बैठक बोलावण्यात आलेली आहे.